सर्वांना नमस्कार. दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 दरम्यान आपणाला महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागामध्ये आपणाला स्वच्छता हि सेवा हा उपक्रम राबवायचा आहे. स्वच्छता हि सेवा उपक्रम कशाप्रकारे राबवायचा आहे त्याबाबतचं आपणाला एक नियोजन आलेलं आहे. त्यानुसार आपण सर्व उपक्रम आपल्या विभागामध्ये आपण राबवायचे आहेत. यामध्येच आपल्याला दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी स्वच्छता प्रतिज्ञा घ्यायची आहे. ही स्वच्छता प्रतिज्ञा नक्की कशी असणार आहे, ती स्वच्छता प्रतिज्ञा आपण कशी घ्यायची आहे आणि स्वच्छता प्रतिज्ञा घेतल्यानंतर या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणाला एक प्रमाणपत्र मिळणार आहे. तर ते प्रमाणपत्र नक्की कसं मिळवायचं आहे याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. त्यासाठी आपणाला सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपणाला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये pledge.mygov.in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर पहा, स्वच्छता प्लेज अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपण शपथ लीजिए, टेक प्लेज अशा प्रकारचा आपल्याला एक टॅब दिसत आहे. तसेच जर आपण यापूर्वी जर स्वच्छता शपथ घेतली असेल तर आपणाला या ठिकाणी आपलं प्रमाणपत्र देखील डाउनलोड करण्यासाठी आपल्याला टॅब दिसत आहे किंवा ते आपल्या मोबाईलवर देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. तर सर्वप्रथम आपण शपथ लीजिए, टेक प्लेज या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपले बेसिक म्हणजे एंटर the basic details, आपल्याला आपली प्राथमिक माहिती या ठिकाणी नोंद करायची आहे. यामध्ये स्वतःचं नाव, त्यानंतर जेंडर म्हणजे लिंग, जन्मतारीख, पिनकोड, राज्य, जिल्हा, ईमेल ID आणि मोबाईल नंबर आपणाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण आपलं नाव टाकूया. नावाच्या समोर श्री, श्रीमती आपण अशा प्रकारे जे काय असेल ते लिहायचं आहे. त्यानंतर स्वतःचं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकल्यानंतर आपणाला आपलं स्वतःचं लिंग, जेंडर, मेल, फिमेल किंवा ऑदर्स यापैकी आपल्याला एक निवडायचं आहे. लिंग निवडल्यानंतर खाली आपल्याला आपली जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख आपल्याला आपलं सर्वप्रथम आपलं जन्मवर्ष निवडायचं आहे. त्यानंतर महिना आणि आपली जन्मतारीख काय असेल तो दिनांक निवडायचा आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर आपल्याला आपल्या शहराचा जो काही पिनकोड असेल तो आपल्याला या ठिकाणी पिनकोड प्रविष्ट करायचा आहे. आपण आता पिनकोड या ठिकाणी टाकून घेऊया. पिनकोड टाकल्यानंतर आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. आपण महाराष्ट्र राज्य हे आता या ठिकाणी निवडायचं आहे. राज्य निवड केल्यानंतर आपला जिल्हा, जो काही जिल्हा असेल तो आपण जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला आपला ईमेल ID जो काही असेल तो आपल्याला ईमेल ID या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आपण ईमेल ID या ठिकाणी टाकून घेऊया. ईमेल ID नसेल तरी चालतो, फक्त मोबाईल नंबर टाकला तरी देखील चालणार आहे. जर ईमेल नंबर असेल तर आपण ईमेल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर जो काय आहे तो आपण मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आपण आता आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकत आहोत.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर पहा, आपल्याला भाषा चयन के लिए आगे बढ़िए, म्हणजे प्रोसीड फॉर the language, आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी आपल्याला पहा भाषा सिलेक्टवर या टॅबवर क्लिक करायची आहे. या ठिकाणी इंग्लिश आणि हिंदी यापैकी आपण हिंदी ही भाषा निवडायची आहे आणि त्यानंतर शपथ पढिये या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. शपथ पढिये या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, स्वच्छ भारत शपथ आपल्यासमोर येणार आहे. ती स्वच्छ भारत शपथ आपण आता वाचन करायची आहे आणि ती स्वच्छ भारत शपथ आपण आता घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वच्छ भारत प्रतिज्ञा जी काय आहे ते संपूर्ण प्रतिज्ञा वाचन करायचं आहे. आपल्यासमोर पहा, अशा प्रकारे स्वच्छ भारत प्रतिज्ञा येत आहे, ती संपूर्ण आपण वाचन करूया. संपूर्ण स्वच्छ भारत प्रतिज्ञा आपण वाचल्यानंतर किंवा स्वच्छ शपथ घेतल्यानंतर, आपण स्वच्छ भारत शपथ पूर्ण घेतल्यानंतर मैंने शपथ ली किंवा प्लेज या आपणाला जो दिसत आहे टॅब, त्या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येणार आहे. तो OTP आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. OTP या ठिकाणी प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला पुढे सबमिट बटन दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक प्रमाणपत्र मिळणार आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण शपथ प्रमाणपत्र प्रमाणित किया जाता है. या ठिकाणी आपलं नाव दिसत आहे. अपने आसपास के संपूर्ण स्वच्छ बनाने के दिशा में कार्य करने का संकल्प लिया है. अशा प्रकारचं आपल्याला एक प्रमाणपत्र आपल्यासमोर मिळणार आहे. हे प्रमाणपत्र आपण आपल्या मोबाईलवर पाठवू शकतो, तसेच हे प्रमाणपत्र आपल्याला आपल्या ईमेलवर पाठवता येतं. त्याचबरोबर आपण हे डाउनलोड देखील करू शकतो किंवा फेसबुक किंवा ट्विटरला देखील आपण हे साझा करू शकतो, म्हणजे शेअर करू शकतो. तर आपण आपला डाउनलोड करून घेऊया. पहा, डाउनलोड केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपल्याला शपथपत्र मिळणार आहे की आपण स्वच्छता ही सेवा या उपक्रमामध्ये सहभाग घेतला आहे आणि आपण हे प्रमाणपत्र मिळवलं आहे. याशिवाय आपण स्वच्छ भारत मिशन ग्रामीण शपथपत्र आपण आपल्या मोबाईलवर देखील पाठवू शकतो. त्यासाठी आपण प्रमाणपत्र आपले मोबाईल पर भेजे किंवा Send certificate to your mobile या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला एक मॅसेज येईल. त्या मॅसेजमध्ये आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठीची एक लिंक दिली जाईल. त्या लिंकवर आपल्याला काय करायचं आहे, व्हिजिट करायचं आहे आणि लिंक ओपन करून आपण त्यावर क्लिक केल्यानंतर पहा, आपण आपल्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे स्वच्छता शपथपत्र आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता ही सेवा या उपक्रमामध्ये कशाप्रकारे भाग घ्यायचा आहे, तसेच स्वच्छता शपथ घेतल्यानंतर ते सर्टिफिकेट कशाप्रकारे डाउनलोड करून घ्यायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.